हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचा? झाला का चहा नाश्ता पाणी भाऊ बहिणी तुमचा? तर चला माझा स्वयंपाक झालाय आता. चहा पिऊ वाटला होता तर म्हणलं आव्याला दुधाचा पुडा घेऊन येतो. दुधाचा पुडा आलाय घेऊन. साखर नव्हती, साखर आणली एक किलो. त्याला जायचं होतं कामाला, कामाला जायचं म्हण केला मस्तपैकी असं स्वयंपाक, मटकीचं कालवण, चपाती चपाती बनवली. आणि काय त्याला म्हणते ती मटकी वाटाणा मिक्स कालवण केलंय. मैदारा गाळट आहे भावा बहिणीनं, मैदळा माझा एक हातच बधीर होतोय त्या गारट्यानं, काय सांगायचं तुम्हाला. काल गेलो होतो दवाखान्यात, पायाची पट्टी काढायला, पायाची पट्टी काढली, कुठल्या गोळ्या दिल्या. परत तुम्हाला सांगते इथं वडून धरतंय माझ्या, हे हात बधीर होतोय. श्वास घ्यायला परत पहिल्या पहिल्या जसं मला त्रास होतो ना तसंच मला श्वास घ्यायला त्रास होतोय. परत दवाखान्यात गेलती, परत अजून हजार रुपयाच्या गोळ्या दिल्या, ते कशा काय दिल्या ते हे पण तुम्हाला दाखवते. तर ह्या भावा बहिणी दवाखान्यात नको नको केले, नाही नाही म्हटलं तर चांगलं बारा तेरा हजार म्हणजे पंधरा हजार धरून चला, पंधरा हजार रुपये दवाखान्याला गेले ते. दवाखान्याला कसं गेले हे पण सांगतो तुम्हाला. गोळ्या तर इतक्या मैदळ्या महागायच्या का नाही, आणि ती गोळ्या बंद करावं, गोळ्या जर नाही खावं तर तुम्हाला त्रास होतोय. एक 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 उलट जास्त त्रास होतोय पण कमी त्रास होय नाही. मी प्रयत्न केला बरं का गोळ्या कमी करायच्या किंवा गोळ्या असं काय काय टायमाला नव्हती ना खात मी, त्या टायमाला त्रास माझा वाढत होता पण कमी होत नव्हता. झक मारून तुम्हाला सांगते गोळ्या खाव्याच लागते ते. आव्याला काय काम आहे कराय काय माहिती, स्वयंपाक तर करून ठेवलाय. मला म्हणलं होता की स्वयंपाक करा का म्हणला, कामाला जायचंय. केलं काम पण काय फुटणं फोनच नाही आला अजून.
मटके वाटण्याचं कालवण केलंय. या बिस्किट खायला. आवे इकडे ये रे, मला अद्रक दे फ्रीज मधलं.
आता पटकन तसं गार होतंय लगेच.
हम्म.
बघ की असं गेल्यावर, बघ की पटकन असं असं केल्यावर की लगेच गार होतंय.
हम्म. हम्म.
शर्टावर ना बघ बघ आता बघ बघ, गारच लागते, घेता गार लागतंय.
हम्म. जेवायचं का?
काय केलंय?
इकडं हो, मोबाईल आहे तिथं.
काय केलंय?
मटकेचं कालवण चपाती. मोबाईल पडायला माझं स्टँड नाही आपल्याकडं. च्या चपाती खाते का मग?
आ
च्या चपाती का दूध चपाती खाते?
दूध पिते नुसतं.
काय देऊ?
दूध चपाती सोबत
नाही बाबा, दूध पिते, स्ट्रॉंग होत नाही दूध
ए
आज अद्रक दे की.
चपाती खाल्ल्यावर.
कुठे
दूध चपाती खाल्ल्यावर स्ट्रॉंग होत नाही.
काय फ्रीजला?
बर.
कोण म्हणलं?
आ
कोण म्हणलं?
शाळा शाळा आहे, शाळाचं की
सर म्हटलं
शाळा नको काय नको, नुसतं हिंडा पाहिजे पोरीला.
जायची की शाळेत
कधी
दहा वाजता उरकायचं.
दहा वाजले की
साडे दहा वाजता. भाऊ बहिणीनं, आजकाल कुणाचा भरोसा नाही राहिलेला कसलाच. तुम्हाला सांगते, तीन साडेतीन वर्षाच्या पोरीवर बलात्कार करून तिच्या डोक्यात दगड घालून मारून टाकली.
कोणाला?
अरे दूध नासलंय का काय रे?
नाही का नसले वय.
माळेगाव म- काय रे, कुठला तालुका रे? मालेगाव.
मा काय काय
मालेगाव असं तर तुम्हाला
मायगाव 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 माई गाव.
तीन वर्षाच्या पोरीवर बलात्कार करून किरड्यांना तो तुम्हाला सांगते आया बहिणी नाही ती ताट्यांच्या घरी, तुम्हाला सांगते भाडखाव माजलेलं बोकड आहे ती आजकालची, त्यांना बारक्या लेकरं सुद्धा कळा नाही ती भाड्यांना. तुम्हाला सांगते तिच्यावरती अत्याचार करून तिला तिच्या डोक्यात दगड घालून तिचं तिला हे केलंय, मारून टाकलंय किरड्यानं ताट्यानं. त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे भाड्याला. असल्या बोकडांचं काय काम नाही. आणि आजकाल भाऊ बहिणी तुम्हाला सांगते खरंच माणसाला काळीजच नाही राहिलेलं बाया. कोण काय करल कधी सांगता येत नाही. म्हणून ह्या पोरीला सुद्धा काय आम्ही काय करत असतो, जाऊ नको म्हणत असतो लांब. आता शाळेत सुद्धा काय करा, जेव्हा शाळा भरल ना माहिरे तेव्हाच जायचं. हा, आणि एकटं नाही जायचं शाळेत. हा, नानाला ह्याला घालवायला लावायचं.
ना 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 पाडल्यावर त्याला गाडी नीट चालवता येईल.
होय, कोण म्हणलं तुला?
हा
आणि कोणी काय असं वाईट हे बोललं का नाही, वाईट बोललं परत कुठं कसं असं हाती लावलं का नाही, येऊन इथं घरी सांगायचं काय
हा हा ही मारल्यावर ही वय
मारल्यावर असं वाईट कुणी बोलल्यावर.
तुला सांगायचं वय.
हा, घरी सांगायचं येऊन कुणाला पण आपल्या. हा,
दगडी घालतात अंगावर माझ्या पटापटा पडताना.
दगडाचं जाऊ दे खेळण्याचं नाही, असं वाईट बोललं का नाही कुणी मग येऊन सांगायचं इथं घरी.
हा
हा,
सर येऊ देत नाही.
काय येऊ देत नाही तर मग सरांना सांगायचं. सरांनी जर नाही ना ऐकलं मग घरी येऊन सांगायचं.
हा
तर असल्या नासक्या माणसाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे का नाही भाऊ बहिणी, सांगा बरं तुम्ही मला.
तुला सांगायचं बाई.
हम्म. तुम्हाला सांगते चिमुकली तिनं अजून जगच किती बघितलं होतं हो. आता शिकतो तुम्हाला सांगते पोरगी पुरीनं म्हणजे माणसं समजायला सुरुवात केली का.
आ मम्मीला मारताना बाबा मला काय म्हणला, शिव्या दिली का ना मला?
हम्म हम्म
काय सांग काय दिली ते?
काय नाही मला माहिती. तर तुझं नाही चाललंय तर माझा दुसरा विषय चाललाय.
माझा दुसरा विषय चाललाय.
कधी लागे तर भावा बहिणीनं आजकालच्या ह्या समाजामध्ये आहे का नाही बाय माणूस ह्याच्यामध्ये नाही, सेफ्टीमध्ये नाही, सुरक्षित नाही. सुरक्षित बाय माणूसच जाऊ द्या तर असे कितीतरी किन्नर समाज झाला, परत तुम्हाला सांगते लेडीज झाल्या, अशी झालं तर ही सुरक्षित नाही ती. कारण की आजकाल माणसाला हीच हीच नाही राहिलं, काळीजच नाही राहिलं.
बारकी बारकी होती तेव्हा कशी करायची
काळीजच नाही राहिलं, काळीजच नाही राहिलं ताट्यांना. तुम्हाला सांगते की बाबा आपल्या घरी पण आया बहिणी आहेत, या लोकांच्या आया बहिणीवर कसा अत्याचार करावा, काय करावा, अजिबात तुम्हाला सांगते त्यांना काळीज नाही राहिलं भाड्यांना. आपल्याला आहे का नाही भर चौकात तुम्हाला सांगते फाशीची शिक्षा तरी कमी आहे, फाशीची शिक्षा दिली, फाशी दिला की दोन मिनिटात तुम्हाला सांगते कार्यक्रम इकडचे तिकडे होतो. पण तुम्हाला आहे का नाही दिवसा धाडी पेट्रोल नाही तर तर तुम्हाला सांगते त्यांना दिवसा पेट्रोल टाकून नाहीतर राखेल ओतून आहे का नाही त्यांना काडे लावली पाहिजे, पेटवून दिलं पाहिजे. तेव्हा मग ती दुःख म्हणजे दर्द काय असतो का नाही ते त्यांना कळल. त्रास म्हणजे दुसऱ्याला त्रास किती होतो ह्याची त्यांना जाणीव होईल. म्हणून फाशीची शिक्षा आहे ना ही त्यांच्यासाठी कमी आहे. राखेल ओतून आहे का नाही भर चौकात पेटवून द्यायचं तसल्याला, म्हणजे त्यांचं आहे का नाही कसं आहे भाऊ बहिणी, प्रत्येक प्रत्येक माणसाच्या घरी आई बी आहे, बहीण बी आहे, बायको बी आहे. मग आपली आपल्या आया बहिणीला कसं वाटतं की बाबा आपल्या आया बहिणीला भा म्हणजे बायकोला, बहिणीला, आईला, लिकीला कुणी वाकडं नजरेनं नाही बघावं, ती सुरक्षित राहाव्या त्या. मग दुसऱ्याच्या आया बहिणीला कसं काय दुसऱ्याच्या आया बहिणींना पण बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवला पाहिजे ना लोकांनी. पण नाही, ह्यांना तीन साडेतीन वर्षाची सुद्धा लेकरू कळा नाही, असले माजलेले बोकड आहे ते. तर असं त्या भाऊ बहिणींच्या आम्ही करते चहा. तर मध्येच आता तुम्हाला सांगते आमच्या घरात सुद्धा आता कुणाची मी नावं घेणार नाही बरं का, एक्स वाय झेड जी कुणी असेल तिथं आमच्या घरात बी वादिवाद चाललेला आहे सोशल मीडियावरती. कोण कुठे व्हिडिओ टाकतं ही मी काही जास्त लक्ष घेत नाही किंवा मी कुणाचे व्हिडिओ पण बघत नाही. मला काहीच कुणाची म्हणजे माझा संबंध कुणाशीही नाही. तुम्हाला मी खरं ते सांगते सोशल मीडियाच्या माध्यमामधून. मी तर माहेरी आहे, मी माझ्या आईच्या घरात आहे, मी करती खाती स्वतः, माझा कुणालाही त्रास नाही पहिली गोष्ट. आणि कुणाच्या भांडणामध्ये मला बोलायचं पण नाही, मी बोलणार पण नाही पहिली गोष्ट तर. कारण की कसं आहे माहिती आहे का, मला आहे ते एकतर माझ्या डोक्यावरती आहे मानसिक तणाव, माझ्या डोक्यावरती आहे मानसिक तणाव, मला रोज वेगवेगळा त्रास चालू होतो या, मला आहे त्या भरभक्कम गोळ्या चालू. तर त्यासाठी आहे ना मला टेन्शन हा प्रकार घ्यायचाच नाही, मला सांगितलेला आहे. टेन्शन घेतलं दुसऱ्याचं टेन्शन घेऊन मी मरून जाऊ का, त्यामुळे मी कुणाच्या आधी नाही मध्ये नाही. आणि काय लोकांच्या अशा कमेंट आहे ते की योगी भांडणं लावती साईडला होती, तर मला कुणाचीही भांडणं लावायची काहीही गरज नाही किंवा काहीही संबंध नाही. आणि मी स्वतः सांगते की माझं कुणीही नाव घेऊ नाही. कमेंट करणाऱ्यांना खास मी सांगते, कमेंट जे करतात का नाही माझं कुणीही नाव घेऊ नका. मला भांडणं लावायचं काही शौक नाही आलायला किंवा मी कुणाची भांडणं लावत बी नाही. आणि पहिली गोष्ट तर मी कुणासंग बोलतच नाही.
माझ्या बहिणीचा कधी मध्ये फोन आला तर तिचा फोन उचलती, बोलती. बस मी स्वतः होऊन सगळ्यांपासून लांब आहे आणि मला लांब होऊन माझं जीवन जगायचं आहे, कारण की मी आधीच आजाराची शिकार आहे, मी मानसिक तणावाखाली गेलेली बाई आहे.
I
त्यामुळं आहे का ना टेन्शन हा प्रकार मला नको आहे, कारण की टेन्शन वाढल्यानंतर ना मला भरपूर असा त्रास होतो, मला श्वास घेण्यासाठी त्रास होतो. माझे हे हातात मुंगे आधीच चालू झालेले आहेत, त्या श्वास घ्यायला त्रास होतोय, डोक्यावरती ताण येतो. त्यामुळं मी ह्या सगळ्या टेन्शनपासून दूर आहे, तर मला दूरच राहू द्या. मी करती खाती आनंदी राहते तर मला आनंदी राहू द्या, माझं मला सुखाने जगू द्या. माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला भावा बहिणींना, खास माझ्या सोशल मीडिया सोशल मीडियावरच्या माझ्या भावा बहिणींना, जी माझ्या विरोधात जाऊन कुठं कमेंट्स करतात आणि जी माझी चुकी नसताना पण माझी चुकी दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी खास मला हे सांगायचंय. मी नाही कुणाच्या आधी, मी नाही कुणाच्या मधी, त्यामुळं कुणाच्या आधी मधी माझी नावं घेऊ नका. आणि योगी अशी योगी तशी माझ्यावर विनाकारण कलंक लावू नका कुठला. मी कशी आहे कशी नाही माझ्या जीवाला माहिती. एकतर मी आहे आजारी पेशंट, मी दिसती खणखणीत, पण मला बारा बारा दुखणे बारा दुखणावरच्या गोळ्या चालू आहेत त्या, आणि त्यात मला होतो मी जर जास्त बडबड केली किंवा जास्त ताणतणाव घेतला तर ह्याचा त्रास मला होतो भावा बहिणींनो. त्यामुळं माझा त्रास काय कुणी वाटून घेणार नाही किंवा माझा त्रास होणार नाही मला सहन करायचा आहे.
टाकला का बघ
त्यामुळं मला टेन्शन देऊ नका, मला डिप्रेशनमध्ये घालवू नका. तुम्ही पण जगा आणि मला पण जगू द्या. वैयक्तिक माझ्या घरच्यांचं जरी सांगायचं गेलं तरी मी त्यांनाही माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून सांग सांगते, जगा आणि जगू द्या.
आता बघ की मारतोय मला.
तर चला मग ह्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि त्या साडेतीन वर्षाच्या मुलीवरती ज्यानं अत्याचार करून मारून टाकला त्या भाड्याला तुम्हाला सांगते फाशीची शिक्षा नाही तर त्याला भर चौकात दिवसात जाळून राखेल वतून पिटवून द्यावा, असं माझी नम्राची विनंती सरकारला आहे. तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय बाय. या तुम्ही पण चहा प्यायला.
ए आता.